नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आवाशी येथे विहिरीत पडलेल्या व्यक्ती आणि कुत्र्याचा जीव वाचवण्यात अग्निशमन दलाला यश. पतसंस्थेवाले लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं काम करतायत. वंचित बहुजन आघाडी आणि गुंतवणूकदार आक्रमक. कन्नड संघटनांनी काळं फासल्यानंतर आता कोल्हापुरात ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक. दहावीच्या मराठी प्रश्नपत्रिका फुटीच्या अफवांबाबत शिक्षण मंडळाचं स्पष्टीकरण. आणि मॅरेथॉन ट्वेंटी ट्वेंटी फाय मध्ये गो ग्रीन ब्रीथ क्लीन या संदेशाचा प्रसार. पाहुयात सविस्तर वृत्त. आवाशी येथे एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री पावणे अकरा ते अडीच या वेळेमध्ये एक व्यक्ती आणि कुत्रा विहिरीत पडल्याची घटना घडली. ही विहीर तब्बल ऐंशी फूट खोल असल्याने त्यांना बाहेर काढण्यासाठी M I D C Lote Parshuram अग्निशमन दलाने तातडीने बचाव कार्याला सुरुवात केलं. अग्निशमन दलाच्या टीमने दोऱ्यांच्या सहाय्याने विहिरीत उतरून तब्बल दोन ते तीन तासांच्या प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला आणि कुत्र्याला सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर त्या व्यक्तीला तातडीने अँब्युलन्सद्वारे परशुराम हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. या बचाव मोहिमेमध्ये उप अग्निशमन अधिकारी ए जी सरवदे, प्रमुख अग्निशमन विमोचक व्ही एन देसाई आणि एस एस कुलये यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तसेच चालक एस एम मोरे आणि अग्निशमन विमोचक एम डी पांचांगणे, कारंडे, कांबळे यांनी अथक प्रयत्न करून या मोहिमेला यशस्वीरित्या पूर्णत्वात आणलंय. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे एका जीवाला आणि एका मुक्या प्राण्याला जीवनदान मिळाले, त्यामुळे अग्निशमन दलाचं कौतुक होत आहे. आणि आता महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी खेड तालुक्याच्या वतीने काल सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्यामागचा मुख्य हेतू म्हणजे खेड तालुक्यातील विविध सहकारी सोसायटी आणि सर्व नागरी पतसंस्था येथे आढळणारा आर्थिक घोटाळा आणि आर्थिक गैरव्यवहार. नुकतेच भरणे येथील शामराव सहकारी पतसंस्थेमध्ये झालेला घोटाळा घोटाळा उघडकीस आल्यावरती हेच जिवंत उदाहरण देत या नागरिकांनी अन्य काही पतसंस्था देखील लोकांनी पोटाला चिमटा काढून एक एक पैसा साठवून जमा केलेला पैसा पतसंस्थेवाले लोक खाऊन लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं काम करत आहेत असा गंभीर आरोप केलाय. या सर्व पतसंस्था आणि सोसायटी यांचं शासकीय लेखापरीक्षण व्हावं या मागणीसाठी नागरिकांनी हे आंदोलन केलं होतं. तरी सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांनी शासकीय लेखापरीक्षणाची ऑर्डर आमच्या ताब्यात दिलेली आहे, त्यामुळे तुर्तास तरी त्यांच्या या शब्दावरती आम्ही आमचं उपोषण आणि आंदोलन थांबवलेलं आहे आणि भविष्यात जर का अशा गोष्टी पुन्हा घडल्या आणि आमच्या मागण्यांची पूर्तता न केल्या न केल्यास आम्ही पुन्हा यापेक्षा देखील तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत असं स्पष्ट ठणकावून सांगितलंय.
आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड रत्नागिरी येथे खेड तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सोसायटी व नागरिक पतसंस्था यांचं शासकीय वैधानिक लेखापरीक्षण होण्याबाबत ते आदेश मिळण्याकरिता ते उप आमरण उपोषण केले होते. परंतु सहाय्यक निबंधक श्री सुनील मोरे यांनी त्यांच्या पत्रानुसार दिलेल्या आदेशानुसार पुढील लेखापरीक्षण शासकीय वैधानिक लेखापरीक्षण करण्याबाबतचे लेखी पत्र आम्हास दिले असून त्या लेखी पत्रानुसार ते तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी व वि नागरिक पतसंस्था यांचे एकूण किती शुल्क भरायची यादी लवकरच देण्याचे कबूल केल्यामुळे आज दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ते आमरण उपोषण स्थगित करण्यात आले आहे.
वंचित बहुजन आघाडी खेड तालुक्याच्या वतीने सहाय्यक निबंधक श्री सुनील मोरे यांच्या दालनामध्ये आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी ठिय्या आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यामध्ये आमचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे खेड तालुक्यातील विविध सहकारी पतसंस्था सोसायट्या आणि सर्व नागरी पतसंस्था यामध्ये आर्थिक घोटाळा किंवा आर्थिक गैरव्यवहार दिसून येत आहे आणि त्याचंच उदाहरण म्हणून परवाच्या दिवशी तालुक्या भरणा नाका या ठिकाणी शामराव पेजे पतसंस्था हिचा देखील प्रकरण नुकतंच उघड झालेलं आहे. अशा कित्येक पतसंस्था आहेत की त्यांनी लोकांनी पोटाला चिमटा काढून एक एक पैसा जमा केलेला जो पतसंस्थेमध्ये ठेवला आहे ते खाऊन लोकांच्या तोंडाला पाणी तोंडाला पानं पुसायचं काम हे पतसंस्थेवाले लोक करत आहेत. त्यामुळं आम्ही आमची एक म प्रमुख मागणी होती की या सर्व पतसंस्था आणि सोसायट्यांचे शासकीय लेखापरीक्षण व्हावं आणि तशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आज आंदोलन करत केलं होतं आणि सहाय्यक निबंधक सुनील मोरे साहेब यांनी शासकीय लेखापरीक्षणाची ऑर्डर आमच्या ताब्यात दिलेली आहे आणि तशा प्रकारे आम्हाला जी लागणारे जे शुल्क आहे ते शुल्क थोडे दिवसामध्ये आम्ही भरणार आहोत आणि त्यासाठी जी शुल्काची रक्कम आहे ती कोणत्या पद्धतीने भरायची आहे याचं देखील आम्हाला ते पत्र सादर करणार आहेत. तरी आम्ही तूर्तास या शब्दावरती उपोषण आणि ठिय्या आंदोलन थांबवलेलं आहे आणि भविष्यात जर का अशा गोष्टी पूर्णत्वास न गेल्यास आम्ही पुन्हाही यापेक्षा तीव्र असं आंदोलन करणार आहोत.
मी अनंत परशुराम जाधव, राहणार पुरे खुर्द, पोस्ट शिंगरी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. झोलाई केंद्र कोऑपरेटिव्ह सोसायटी खुर्द पुरे बुद्रुक सर्वसामान्य असून त्यामध्ये भ्रष्टाचार असा प्रकार आहे की लोकांकडून खाल्ल्यासारखा भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचार करण्यासाठी आज एक वेळा अधिकारी त्यांची ऑर्डर दिलेली आहे. तर उघड करीत आम्हाला काय वचन दिले, काय वचन ते आता किती दिवसात पाहतात हे त्यांना माहिती, पण वचनाला ते चुकलं असेल ते आम्ही आता भरू, पण आम्हाला त्यांचा वचना आणि सर्व शेतकऱ्याला नागरिकांना न्याय द्यावी हीच हर हर.
तर आता पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. शुक्रवारी कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे कन्नड संघटनांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसला काळं फासून ड्रायव्हरला देखील मारहाण केल्याची घटना घडली होती. याचाच निषेध नोंदवण्यासाठी शिवसेनेचे ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकाबाहेर कन्नड संघटनांनी केलेल्या या कृत्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडण्यात आला. विशेष म्हणजे कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकातून कर्नाटकमध्ये जाणारी वाहतूक यावेळी रोखून धरण्यात आली होती. तर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी कर्नाटक सरकारला सज्ज इशारा देत कर्नाटकच्या बसवरती भगवा ध्वज देखील फडकवला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस प्रवाशांना घेऊन मुंबईतून बंगळुरूला निघाली होती. अशातच ही बस चित्रदुर्गजवळ पोहोचली. त्यावेळी त्या ठिकाणी अचानक काही कन्नड कार्यकर्त्यांनी या बसला रोखलं. बस रोखत त्यांनी कन्नड भाषेत घोषणा दिल्या. त्यानंतर या कार्यकर्त्यांनी बस चालकाला खाली उतरण्यास सांगितलं आणि त्याच्यासोबत हुज्जत देखील घातली. यावेळी कन्नड कार्यकर्ते असं म्हणाले की जर तुम्हाला कर्नाटकात जायचं असेल तर तुम्हाला कन्नड यायलाच पाहिजे. यानंतर वाद सुरू झाला आणि तो विकोपाला गेला, ज्यामध्ये कार्यकर्त्यांनी एस टी बसला आणि चालकाला काळं फासला आणि पसार झाले. गेल्या अनेक दिवसापासून कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद देखील सुरू आहे. या वादामुळे मोठ्या प्रमाणात पडसाद देखील इथे उमटलेले दिसून येत आहेत. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांची ही मुजोरी पहिल्यांदाच समोर आलेली नाहीये. याआधी देखील या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील अनेक वाहन चालकांवरती आणि वाहनांवरती हल्ला केलाय. दोन हजार बावीस मध्ये देखील असाच हल्ला घडला होता, ज्यामध्ये दगडफेक करून बस आणि ट्रकच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. त्यासोबतच काही गाड्यांची नंबर प्लेट देखील तोडण्यात आली होती. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावीच्या मराठी प्रथम भाषा प्रश्नपत्रिका फुटीबाबत प्रसारित झालेल्या बातम्यांवरती स्पष्टीकरण दिलंय. बदनापूर केंद्रावरती प्रश्नपत्रिका फुटीचा आरोप निराधार. जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद हायस्कूल बदनापूर केंद्र क्रमांक तीन शून्य पाच शून्य येथे करण्यात आलाय. वृत्तवाहिन्यांवरती मराठी प्रथम भाषेचा पेपर फुटल्याची बातमी देखील प्रसारित झाली होती. मात्र शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी केंद्राला भेट दिली असता प्रसारित झालेली दोन पाने ही मूळ प्रश्नपत्रिकेची नसून एका खासगी प्रश्नपत्रिकेतील होती. तसेच काही हस्तलिखित पाने देखील आढळून आली, ज्यात मूळ प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्न आणि उत्तरे होती. त्यामुळे प्रश्नपत्रिका फुटीचा प्रकार झाला नसून गैरमार्गाने काही प्रश्न आणि उत्तरे व्हायरल करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या असून दोषींवरती कारवाई देखील केली जाणार आहे. महागाव आणि कोठारी यवतमाळ या केंद्रांवरती प्रश्नपत्रिका मोबाईलवरती व्हायरल झाल्याच्या बातम्या येत होत्या. शिक्षण मंडळाच्या तपासानुसार प्रश्नपत्रिका फुटीचा कोणताही प्रकार घडलेला नसून काही जणांनी गैरमार्गाने प्रश्नपत्रिका व्हायरल केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणात दोषींवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यातील तळणी केंद्र क्रमांक तीन चार तीन सहा येथे पालकांनी परीक्षा सुरू होण्यापूर्वीच गर्दी केली होती. मात्र पोलिसांनी त्वरित कारवाई करत त्यांना बाहेर काढलं. परीक्षेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही असे शिक्षण मंडळाने स्पष्ट केलंय. शिक्षण मंडळाने विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि अधिकृत माहितीची प्रतीक्षा करावी असं आवाहन केलंय. खेड तालुक्यातील बोरघर बोलपवाडी येथे अवैधपणे वन्य प्राण्याची शिकार केल्याच्या आरोपावरून दोन संशयितांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई करून त्यांना अटक केली आहे. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वीस फेब्रुवारी रोजी अजित नारायण कदम आणि आकाश बाळकृष्ण पवार यांनी वन्य प्राणी रानडुकराची शिकार केली. या गुप्त माहितीच्या आधारे वन विभागाने तपास केला असता हा प्रकार उघडकीस आला. वन परिक्षेत्र अधिकारी प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि तपास सुरू केला. बोरघर परिसरात संशयितांची चौकशी करण्यात आली असता दोन्ही आरोपींनी आपली कबुली दिली आहे. त्यानंतर पोलिसांच्या मदतीने अजित नारायण कदम वयवर्ष तीस आणि आकाश बाळकृष्ण पवार वयवर्ष बत्तीस यांना अटक केली आहे. तपासादरम्यान आरोपीकडून शिकारीसाठी वापरण्यात आलेली उपकरणे आणि काही पुरावे जप्त करण्यात आले. या दोघांविरोधात वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकवीस फेब्रुवारी रोजी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने त्यांना दहा दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नागरिकांनी वन्यजीव संरक्षणात सहकार्य करावे असे आवाहन वन विभागाने केले आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना ही भारत सरकार मान्यता प्राप्त मराठा समाज हित जोपासणारी राष्ट्रीय संघटना आहे. तरी आज खेड तालुक्यातील चंद्रकांत लक्ष्मणराव मोरे यांच्या घरी या संघटना वाढीसाठीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान भरणे ग्रामपंचायतमधील सफाई कर्मचारी मंदार जोगळे, रोशन बाईत, रमेश फागे, अनिल शिगवण, शैलेंद्र जाधव, दिनेश शिगवण यांच्यासह डॉक्टरांचा आणि पोस्टमन अशोक पेवेकर यांचा सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी या बैठकीला ॲडव्होकेट बुटाला यांची उपस्थिती लाभली होती, प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रम प्रसंगी चंद्रकांत लक्ष्मणराव मोरे यांची मराठा क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुका अध्यक्षपदी आता नियुक्त करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम स्वतः चंद्रकांत मोरे यांनीच नियोजित केला होता आणि कार्यक्रमाला सर्व सभासद, सदस्य, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा क्रांती स्वराज्य संघटना ही संघटना भारत सरकार मान्यताप्राप्त संघटना आहे आणि संघटनेची गेली दोन वर्षापासून अडीच वर्षापासून वाटचाल चालू आहे. या संघटने जवळजवळ अकरा ते बारा फार जोरदार काम चालू आहे. थोडी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कमतरता होती, परंतु ते आमच्या या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आदरणीय सदानंदराव भोसले साहेब यांनी आपल्या पायभूमीत भक्कम पा पाय रोवण्याचं काम केलं. कृष्णा कृष्णकांत शेलार साहेब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड केली. माझी या ठिकाणी खेड तालुका म्हणून निवड केली. खेड तालुका म्हणून चांगल्या प्रकारे काम पाहून त्यांनी कोकण कोकणात कोकण विभागाचा अध्यक्ष म्हणून निवड केली. त्यांचा हा असलेला दांडगा आमच्यावरती विश्वास तो आम्ही सार्थकी ठरवू एवढा मी संस्थेला, आमच्या संघटनेला शब्द देतो आणि माझ्याबरोबर असलेली सर्व चांगल्या प्रकारे कार्यरत आहे, चांगल्या प्रकारे काम करतील याचा मला आत्मविश्वास आहे. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही भरणा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हद्दीमध्ये सफाई कामगार हे आठ कर्मचारी यांचा देखील सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित केला. सफाई कामगार म्हणजे काही कमी नाही आहे. सफाई कामगार आहे म्हणून तुमचं आमचं त्यांचं आरोग्य चांगलं आहे. त्याचप्रमाणे एक डॉक्टर इथे त्यांचा देखील आज इथे सत्कार ठेवला. त्याचप्रमाणे त्या ॲडव्होकेट बु बुटाला साहेब यांना आम्ही निमंत्रण के निमंत्रित केलं. तात्काळ ते या ठिकाणी येऊन त्यांनी आमच्या कार्यक्रमाला शोभा दिली. त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते या सर्व आमच्या सत्कार मूर्तीचं आम्ही स्वागत केलं आणि आम्ही पुढे फार चांगल्या पद्धतीत हातात हात घालून वाटचाल करणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये हा खेड तालुका आमच्या आदरणीय संस्थापक इथले असल्यामुळे खेड तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबर असेल एवढं बोलून मी इथेच थांबतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिजाऊ, जय शिवराय. आज हा मराठा क्रांती स्वराज्य संघटना भारत सरकार मान्यता प्राप्त या संघटनेच्या वतीने जी मुहूर्तमेढ रोवली गेली ते मुहूर्तमेढचे सदानंद भोसले संस्थापक अध्यक्ष, आमचे मोरे साहेब, त्याचप्रमाणे आमचे विजय कदम, प्रदीपभाई मोरे ह्या मंडळी मराठा क्रांती स्वराज्य संघटनेची स्थापना केल्यानंतर अठरा पगड समाज बारा बलुतेदारांवर विश्वासात घेत त्यांनी जे त्या अन्यायावरती आपण वाचा फोडण्यासाठी आणि सं संबंधित मराठा समाजाला एक करून येणाऱ्या भविष्यात जे आता जे वातावरण शिवरायांबद्दल एक छावा पिक्चर निघाला कालच, हे जे मुलांना जा जनजागृत करण्या मराठ्यांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास काय केला, हा इतिहास आत्मसात करून देण्यासाठी खऱ्या अर्थाने संघटनेची स्थापना झाली. आणि ही संघटनेची स्थापना करत असतेवेळी या संघटनेची मुहूर्तमेढ आज खेड या ठिकाणी आमच्या कोकण विभाग संघटक म्हणून चंद्रकांत मोरे साहेब यांच्या माध्यमातून यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे मान्यवर आमचे उपजिल्हाध्यक्ष चिकणे सर, रोहन विचारे, संजयराव कदम, संजयराव सॉरी संजयराव जाधव मामा ऐनवरेचे, ह्या सगळ्या मंडळींनी मेन पदावरती आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आजची ही बैठक ही बैठक वाढीसाठी, संघटना वाढीसाठी बैठक बोलावली गेली आहे. आणि बैठकीच्या अगोदर इथले असलेले कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि त्याचप्रमाणे असणारे जे पोस्ट ऑफिसर काही कर्मचारी यांचा आम्ही छोटेखानी आदरणीय नामांकित असलेले बुटाळासाहेब वकील ॲडव्होकेट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा सत्काराचाही कार्यक्रम पार पडला. आणि सत्काराच्या कार्यक्रमानंतर पुढ्या वाढीसाठी, संघटना वाढीसाठी बैठक बोलावली आणि बैठक जोरात करून भारतभर मराठा क्रांती स्वराज्य संघटना घर घर राहील या आजची शब्द देतो आणि इथंच थांबतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. पर्यावरण संरक्षण आणि स्वच्छ व आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देण्यासाठी रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ लोटे यांच्या वतीने मॅरेथॉन ट्वेंटी ट्वेंटी फायचं आयोजन करण्यात आलं होतं. गो ग्रीन ब्रीथ क्लीन हा संदेश समाजात पोहोचवण्यासाठी या स्पर्धेचं विशेष आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये प्रांत अधिकारी शिवाजीराव जगताप यांनी देखील सहभाग घेतला. त्यांच्यासोबत मंडळ अधिकारी लोटे, विनती इंडस्ट्रीजचे अधिकारी तसेच रोटरी क्लब ऑफ लोटेचे सदस्य देखील सहभागी झाले होते. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये पर्यावरण विषयक जागरूकता निर्माण करण्याचा मुख्य उद्देश होता. या स्पर्धेच्या दरम्यान विविध वयोगटातील धावपटूंनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. शहरातील आणि परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने झाडे लावणे, प्रदूषण कमी करणे आणि निरोगी जीवनशैली अंगीकारणे या संकल्पना रुजवण्यासाठी हा कार्यक्रम उपयुक्त ठरलाय. रोटरी आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ लोटेशा या मॅरेथॉनने गो ग्रीन ब्रीथ क्लीन हा संदेश प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचवला. भविष्यातही असे उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. काल एकवीस फेब्रुवारी रोजी खेडनगर वाचनालयामध्ये समाधान जाधव यांचा सत्कार करण्यात आला. समाधान जाधव हे पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी करत होते. त्यांनी खेडनगर वाचनालयामध्ये बसून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला आणि त्यांची नेमणूक आता अन्न प्रशासन विभागामध्ये क्लास टू ऑफिसर म्हणून करण्यात आली आहे. त्यांच्या या यशाचं कौतुक करण्यासाठी खेडनगर वाचनालयाने समाधान जाधव यांचा सत्कार केला. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष बाळाराम खेडेकर यांचे समाधान जाधव यांनी विशेष आभार मानले. सदर प्रसंगी सुधीर देवळेकर, संतोष जेधे, शरद शिर्के, खलील नाडकर, हिरामण खेडेकर, नेहा वैद्य, उदय चव्हाण जगताप आणि वाचक वर्ग कर्मचारी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. खेडेकर साहेबांचे मनपूर्वक आभार आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचे पण नमस्कार. माझं नाव समाधान रुक्मिणा प्रकाश जाधव, मुक्काम पोस्ट पिंपळगाव उंडा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मूळचा मी तसा बुलढाण्याचा आहे, परंतु नोकरीनिमित्त मी इथे लवेलला पोस्ट ऑफिसमध्ये सध्या जॉब करत असताना पहिल्यापासूनच स्पर्धा परीक्षा क्षेत्राची आवड असल्यामुळं अभ्यास चालूच होता. अभ्यास चालू असल्यामुळं थोडंसं इकडं आमच्या इकडं जसं लायब्ररी असतात, बाकीचं अभ्यासिका असतात, तसं इकडे फारसं काही मला काही दिसलं नाही. परंतु अभ्यास करण्यासाठी फारशी अशी धडपड सुरू होती कायम की आपल्याला लायब्ररी कुठे मिळेल, अभ्यास कुठं होईल आपला, तिथं ऑफिस संपल्यानंतर आपल्याला वेळ कुठे मिळेल आणि तिथं जाऊन आपण अभ्यास करू. अशा शोधत असताना अचानकच मला माहिती मिळाली आणि खेडनगर वाचनालय मला मिळालं. मिळाल्यानंतर मनात एक आनंद होता की बाबा येस, आता आपला अभ्यास करायला भेटलं आहे. परंतु इथला टायमिंग होता लायब्ररीचा की बाबा या या टायमालाच तुम्हाला अभ्यास करायचा आणि तिथून जायचं. परंतु खेडेकर साहेबांचे विशेष आभार की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला, म्हणजे खरं तर त्यांचं आभारच मानावं लागेल की वेळ वेळेनुसारच ते लायब्ररीचा टाईम असल्यामुळे त्याच्यानंतर काही ते कोणाला बसू देत नव्हते. परंतु आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, जगताप साहेब पण होते आणि आमच्या विनंतीला मान देऊन इथं मी अभ्यास करायचो. रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत बसायचो, कधी दहा वाजायचे, उशिरा यायचो, रविवारी यायचो, परंतु इथं मला खूप मदत झाली या लायब्ररीची विशेष करून. आणि विशेष आभार खेडेकर साहेबांच्या यासाठी की त्यांनी कधीच आम्हाला असं कधीच कोणत्या शब्दाने त्यांनी आम्हाला कधी बोलले नाही की बाबा तुम्ही या टायमाला तुम्ही उशिरा गेले, लवकर आले, तुम्ही असंच केलं तसंच केलं, म्हणजे त्यांचं पूर्ण सहकार्य होतं. खरं तर स्पेशल मेन्शन हे का यांच्यासाठी त्यांचं नाव करतो आहे की सपोर्ट करणारी माणसं जर मिळाली तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये यश मिळवायला तुम्हाला फारसा वेळ लागत नाही. तसं फारसा माझा अगोदरचा अभ्यास होताच, परंतु जो प्लॅटफॉर्म मला इथं पाहिजे होता अभ्यासासाठी, जसं की लायब्ररीहून आल्यानंतर सॉरी माझ्या ऑफिस टाईम संपून आल्यानंतर मला जो काही अभ्यासासाठी जो वेळ युटिलाइज करायचा होता ती पुरेपूर्ण जागा जी म्हणजे ती खेड वाचनालय. त्याचे मी कायम कुठेही कितीही मोठा अधिकारी झालो तरी ही जागा माझ्या कायम स्मरणात राहील, कारण की <laughs> तिथून जी झेप मी घेतली ते कायम माझ्या लक्षात राहील. आणि साहेबांचे पण विशेष आभार की त्यांनी पण खूप मोठं सहकार्य केलं.
साथी सामाजिक विकास संस्था खेड आणि जनशिक्षण संस्थान रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस फेब्रुवारी रोजी मातृभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी खेड तालुक्यातून विविध गाव सहभागी झाले होते. महिलांनी या दिवशी मराठमोळा पोशाख परिधान करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले. मराठमोळी गाणी गाण्यात आली आणि याचप्रमाणे महिलांनी भाषण देखील केली. त्याप्रमाणे मराठमोळी नृत्य देखील नृत्य देखील सादर करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या रांगोळ्या काढण्यात आल्या. एकंदरीत दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम हाती घेऊन हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जनशिक्षण संस्थान रत्नागिरी येथील निशा मॅडम यावेळी उपस्थित होत्या आणि संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला म्हणून साथी संस्था खेडच्या अध्यक्षा यांनी सर्वांचे आभार मानले आणि या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. खेड तालुक्यातील उधळे खुर्द येथील श्री देवी जनाई मनाई देवीचा मंदिराचा चौदावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात एकोणीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. गुरुवैर्य हबप भागवत महाराज भारती देवाची आळंदी पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा भाविकांनी संपन्न केला. सकाळी नऊ ते दहा या वेळेत धार्मिक विधी कार्यक्रम, अभिषेक आणि होम हवन पार पडलं. त्यानंतर सकाळी दहा ते अकरा या वेळेत मंदिराला प्रदक्षिणा आणि कळस ध्वजारोहण, तसेच त्यानंतर अकरा ते बारा श्री सत्यनारायणाची महापूजा, बारा ते एक ग्रामस्थ उधळे खुर्द येथील भजन, दुपारी एक ते अडीच महाप्रसाद, त्यानंतर तीन ते चार या वेळेत हळदी कुंकू, तर संध्याकाळी सात ते रात्री नऊ गुरुवर्य भागवत महाराज भारती देवाची आळंदी पुणे येथील सुप्रसिद्ध कीर्तन आणि रात्री नऊ ते साडे दहा या वेळेत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर रात्री साडे दहा वाजता मनोरंजनासाठी श्री हरिहर शंकर निर्मित श्री नवलाई मित्र नमन मंडळ यांचे बहुरंगी नमन आयोजित करण्यात आले होते. रत्नागिरी पावस येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात वन विभागाला यश आलंय. पावस जवळील गावडे आंबेर येथे एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढलंय. मिळालेल्या माहितीनुसार मौजे गावडे आंबेरे पाटीलवाडी येथील निलेश मधुकर पाटील यांच्या परसावातील घराच्या समोर विहिरीमध्ये भक्ष्याचा पाठलाग करताना बिबट्या हा वन्य प्राणी आढळून आल्याचे दिसून आले आणि त्या बाबतीत पावस पोलीस ठाण्यात त्वरित खबर देण्यात आली. माहिती मिळताच विनाविलंब करता वनविभाग रेस्क्यू टीमचे साहित्य घेऊन शासकीय वाहनांमध्ये पिंजऱ्यासह ही टीम घटनास्थळी दाखल झाली. बिबट्या विहिरीत पाण्याच्या वर पायरीवर सुरक्षित असल्याचे दिसून आले. शासकीय वाहनातून पिंजरा उतरवून पिंजऱ्याला दोऱ्या बांधून पिंजरा विहिरीत सोडून विहिरीवर सुरक्षेच्या दृष्टीने जाळी टाकून बिबट्याला एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर पिंजऱ्यामध्ये बिबट्या सुरक्षित पोहोचवत वन विभागाला त्याला बाहेर काढण्यात यश आलंय. वैद्यकीय तपासणी केली असता बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे आठ ते नऊ वर्ष वयाचा असून तो सुस्थितीत असल्याने त्याला आता नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलंय.
महाड तालुक्यातील बारसगाव येथे ओमसाई क्रिकेट क्लब तर्फे आयोजित ओमसाई चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या भव्य विद्युत प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन विधान परिषद सदस्य अनिकेत तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अनिकेत तटकरे यांनी खास उपस्थिती दर्शवली होती. त्यांच्या हस्ते या रोमांचक स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यात त्यांनी खेळाडूंना या उद्घाटन सोहळ्यात त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं आणि क्रीडा क्षेत्रासाठी आपला पाठिंबा देखील दर्शवलाय.
आज आमच्या बारसगाव येथे ओम साई मित्रमंडळ यांच्या वतीनं क्रिकेट सामन्यांचं जे आ- आयोजन केलेलं आहे, तरी आताच अनिकेत भाई तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं असून त्यांच्याबरोबर त्यांच्या समवेत सुभाष शेठ निकम, अपेक्षाताई कारेकर असे प्रमुख अ, अतिथी इथं येऊन या कार्यक्रमाची उत्कृष्ट प्रकारे अशी शोभा वाढवली. आणि खरोखर हे जे आमचे तरुण जे कार्यकर्ते आहेत आणि जे क्रिकेटप्रेमी आहेत यांचं खरोखर मनापासून मी अ, अभिनंदन करतो, कारण का ह्या असे कार्यक्रम करणं गरजेचं आहे. यातून उत्कर्ष होतो आणि पुढे पुढे जे आमचे तरुण जे आहेत ते खरोखर चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये खेळतील, काही दिवसांनी देशाच्याही टीममध्ये खेळतील अशी मी आशा बाळगतो. आणि खरोखर ह्या सर्वांना, या आयोजकांना मी अ, माझ्या वतीनं अ, हार्दिक शुभेच्छा देतो.
ओम साई ग्रुप बारसगाव आयोजित विद्युत झोतातील क्रिकेट स्पर्धा.
आणायला. हॅलो.
मी ओम साई ग्रुपचा एक सभासद आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
हा, आलो आलो.
त्याचं कारण असं की पहिल्यांदाच या विभागात माझ्या ग्रुपनी विद्युत प्रकाश झोतातील म्हणजे नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी एक प्रस्तावना आमच्यासमोर ठेवली आणि त्या प्रस्ताव प्रस्तावनेसाठी स्पर्धा आयोजित करण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला आहे त्याची आज आम्ही एक सुरुवात केलेली आहे. आज आम्ही या एक महिनाभर या स्पर्धेसाठी सर्व सभासद प्रयत्न करून मेहनत घेत आहेत. त्या मेहनतीचा पाठपुरावा करून आम्ही आज या स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तसेच या वर्षीचा प्रयत्न आमचा यशस्वी झाल्यानंतर पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठ्या स्पर्धा कशा करता येतील यावर आमचं लक्ष केंद्रित असणार आहे. आणि आम्ही या ग्रामीण भागातील क्रिकेट प्रेक्षक असतील, खेळाडू असतील यांनाही पर्वणी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि
मैदान हे नेहमी आम्हा सर्वांनाच हे स्फूर्ती देणारं स्थान आहे. त्याच्यातून खेळाडू वृत्ती आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, कारण एका व्यक्तीमुळे किंवा एका प्लेयरमुळे तो काय सामना जिंकता येत नसतो. सगळ्यांनी प्रत्येकाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली की विजय त्या ठिकाणी सुखकर होतो. बॅटिंग चांगली केली तर बॅट्समननी त्या ठिकाणी ओपनिंगनी ओपनरनी चांगली ओपनिंग पार्टनरशिप केली तर स्कोअर चांगला होतो आणि तो डिफेंड करत असताना गोलंदाजांनी आणि क्षेत्ररक्षणाने त्यांना साथ दिली तर सामना जिंकण्यास मदत होतो. हेच या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतं.
खेड तालुक्यातील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात शनिवारी एक मार्च रोजी एक दिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेचा मुख्य विषय हा कृषी, लोकसंख्या, पर्यावरण, पर्यटन आणि शाश्वत विकासातील समकालीन समस्या असा असणार आहे. या परिषदेचं आयोजन I C S महाविद्यालय खेड आणि भारतीय सामाजिक शास्त्र संशोधन परिषद मुंबई विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलंय. या परिषदेमध्ये डॉक्टर अतुल साळुंखे यांचे बीज भाषण होणार आहे. तसेच डॉक्टर हेमंत पेडणेकर, डॉक्टर सुरेंद्र ठाकूर देसाई आणि डॉक्टर प्रकाश डोंगरे यांचे देखील मार्गदर्शन लाभणार आहे. या परिषदेसाठी सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई भुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन आनंदराव भोसले, संस्था पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित असणार आहेत. या परिषदेत शोध निबंधाचे सादरीकरण होणार असून त्याचे पुस्तक रूपाने प्रकाशन देखील होणार आहे. तरी विद्यार्थी, संशोधक, अध्यापक यांनी आपले शोध निबंध पाठवून परिषदेत सहभागी व्हावे असे आवाहन प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी केलंय. याचबरोबर वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.